असं म्हणतात की प्रेमात पडल्यावर काही प्रश्न पडतात आणि काही प्रश्न सुटतात. आपल्या कवितेतल्या नायकाला सुद्धा खूप सारे प्रश्न पडलेत. एक एक करून पाहूयात. कवितेचं शीर्षक आहे साजणी आणि लाडक्या मित्रांनो, हे आहेत तुमचेच शब्द, या आहेत तुमच्याच भावना, ही आहे tumchi kavita. कुठून मिळाली तुला साजणी अधरावरची हसरी लाली? कुठून मिळाली तुला साजणी अधरावरची हसरी लाली? कुठून मिळाला गुलाब हा तव यौवनात फुलणाऱ्या गाली? कशी भेटली तुझ ती जरतारी बट गालांवर रुळलेली? कशी भेटली तुझ ती जरतारी बट गालांवर रुळलेली? कशी भेटली चपळ पापणी क्षणात उठली अन निजलेली? कसे जमविले तू चेहऱ्यावर तेजाचे ते तेजस्वीपण? कसे जमविले तू चेहऱ्यावर तेजाचे ते तेजस्वीपण? कसे जमविले अंगांगावर खुललेल्या सौंदर्याचे कण? कुठे शोधला नाजूकशा नकट्या नाकावर लटका राग? कुठे शोधला नाजूकशा नकट्या नाकावर लटका राग? कुठे शोधली रातराणीला चांदण्यात येणारी जाग? काहीही म्हण, कोणीही म्हण, तुझ्यामध्ये गे तू बेभान. काहीही म्हण, कोणीही म्हण, तुझ्यामध्ये गे तू बेभान. काय म्हणावे, कोण म्हणावे, तुझ्यामुळे गे मी हैराण. काय म्हणावे, कोण म्हणावे, तुझ्यामुळे गे मी हैराण.